कृषी मूल्य आयोग अध्यक्ष पाशा पटेल पत्रकार परिषद. पर्यावरणासंदर्भात जागतिक पातळीवरील युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या किफायतशीर अन्न सुरक्षा आणि पर्यावरण संरक्षण या तीन मानांकांसंदर्भात भारतामध्येच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये महाराष्ट्र राज्याने सर्वोत्कृष्ट काम केल्याबद्दल येत्या 26 ऑगस्ट रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अमेरिकेतील वॉशिंग्टन DC येथे वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमच्या वतीनं देण्यात येणारा 2018 नंतरचा हा दुसरा पुरस्कार देण्यात येणार आहे. $1 लाख आणि चांदीचे स्मृतिचिन्ह असा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यापूर्वी 2018चा पहिला पुरस्कार स्वामीनाथन यांना देण्यात आला होता आणि हा दुसरा पुरस्कारही एका भारतीयाला मिळत आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री पर्यावरण आणि शाश्वत विकास टास्क फोर्स महाराष्ट्र राज्याचे कार्यकारी अध्यक्ष आणि शेतीतज्ज्ञ श्री पाशा पटेल यांनी नाशिक येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली. पर्यावरण संरक्षण, इंधन निर्मिती तसेच हवेतील कार्बन डायऑक्साईड कमी करून ऑक्सिजन वाढवण्यासाठी बांबू लागवडीला प्राधान्य देत असून नाशिक विभागातील 5 जिल्ह्यातील बांबू लागवडीचा आढावा घेण्यासाठी पाशा पटेल यांचा हा नाशिक दौरा होता. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना बांबू लागवडीचे महत्त्व, बांबूच्या पर्यावरणाच्या दृष्टीने उपयोग व त्यापासून मिळणारे चांगले उत्पन्न तसेच बांबू लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी शासनातर्फे राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती पटेल यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना पाशा पटेल म्हणाले की 21 लाख हेक्टरवर बांबू लागवडीचे उद्दिष्ट असून शेतकऱ्यांना दर्जेदार बांबू उपलब्ध करून देण्याबरोबरच शासनातर्फे 1 हेक्टर बांबू लागवडीस 7,04,000 रुपये एवढे अनुदान देण्यात येईल. शेतकऱ्यांना बांबू लागवड प्रशिक्षणाबरोबरच बांबूपासून विविध प्रकारचे उत्पादन आणि विक्री व्यवस्थेचे प्रशिक्षण देण्यात येईल. दगडी कोळशापासून वीज निर्मिती करण्यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन होतं. त्याऐवजी दगडी कोळशा एवढाच उष्मांक असलेल्या बांबूपासून विद्युत निर्मिती किफायतशीरपणे शक्य आहे. तसेच ऊसापेक्षा बांबूपासून इथेनॉल निर्मिती किफायतशीर आहे. बांबूपासून सुमारे 2000 प्रकारचे वस्तूंचे उत्पादन होऊ शकतं, ज्याला निर्यातही चांगला वाव आहे. तसेच ऊसापेक्षा बांबू पिकाला पाणी कमी लागतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी बांबू लागवडीकडे वळावे असे आवाहनही पाशा पटेल यांनी केलं. सध्या महाराष्ट्रामध्ये सातारा आणि लातूर जिल्ह्यात बांबू लागवड सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच पर्यावरण संरक्षण आणि बांबू लागवडीविषयी प्रत्येक जिल्ह्यापासून गाव पातळीपर्यंत एक पृथ्वी रक्षक अधिकारी नेमण्यात आला असून सध्या नाशिक विभागातील 5 जिल्ह्यात असे अधिकारी नेमण्यात आले असल्याचंही पटेल यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलं.
आणि मग कोळसा बंद करायचं ठरलं. मग कोळसा बंद केलं की वीज बंद होती, वीज बंद होती की लोक बोंबलते. मग आता वीज बी पाहिजे, लोक बी मरू नये. मग एक आयडिया निघाली. काय आयडिया निघाली? कोळशाच्या निर्मितीचं काम करते. वीज निर्मितीमध्ये दगडी कोळसा वापरला जातो. वडणं, हवेत सोडणं हे सोपं आहे. मेट्रिक टन दररोज बायोमास लागणार आहे. सध्या 1 किलो बी मिळत नाही. मग त्याच्यात आणखीन एक असे 5 तरुण अधिकारी आपण नेमलेत. हे मानवजात वाचवायसाठी जे तुम्हाला ऑक्सिजन पाहिजे, तुमच्या मुलांना ऑक्सिजन पाहिजे, तुम्हाला तापमानापासून तुमच्या मुलांना वाचवायचं आहे, कार्बनपासून तुमच्या मुलांना वाचवायचं आहे, आणि ते करण्यासाठी
सर, जे जास्तीचं उत्पादन होईल.
महाराष्ट्र सरकार नवीन एक योजना आणतोय, हरित महाराष्ट्र. आणि या हरित महाराष्ट्राचं प्रचार प्रसार आपल्या माध्यमातून व्हावं, बांबू लागवडीचं आपल्या माध्यमातून व्हावं. मी जे काही त्यांना नंतर बोलूत आपण.
बदल असं काही सांगितलं तर चालेल चालेल.
हा, म्हणजे आता जे आलेत ना त्यांच्या पुरतं हे करून ज्यांना सेपरेट पाहिजे त्यासाठी अजून रात वाचवायची जबाबदारी आपण पाडावी अशी मी आपल्याला सगळ्याला नतमस्तक होऊन विनंती करतो. का तर बातम्या तर खूप येतात, पण आपली आपली जात म्हणजे मानव जात वाचवण्यासाठीची ही सगळ्यात मोठी लढाई आहे. या लढाईमध्ये आज आणि मग 2015ला पॅरिसमध्ये जगभरातल्या सगळ्या तज्ञ मानव जातीचं अस्तित्व पृथ्वीवर राहील असं हे विकासाचं मॉडेल बदलावं लागणार आहे. याच्यासाठी जमिनीवर जे काम करायचं आहे ते काम म्हणजे बांबू लागवड. आणि मग नाशिक विभागामध्ये बांबू लागवडीचा आढावा घेण्यासाठी आज मी बैठकीला आलो होतो. आणि मग बैठक झाली. बैठकीमध्ये प्रत्येक जिल्ह्याला एक पृथ्वी रक्षक अधिकारी नेमायचं ठरलं. हे एक कशाचं की उष्मांक 4000 आहे, मग बांबूचाही उष्मांक 4000 आहे. एक वीस पहिलं नव्हतं म्हणून लोक रोप खाऊन गेले. बरोबर आहे आपली भीती, बरोबर आहे. आता तसं काही होणार नाही. कोण आपलं लेकरू मारून खात नाही. महत्वाचे या वर्षाचे 3 गोलमध्ये पहिलं सस्टेनेबिलिटी, दुसरं फूड सिक्युरिटी आणि तिसरं एन्व्हायरमेंट. आणि या 3 कामामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही पुस्तकं आणले का? जोरात बोलू. मस्त. ज्या 100 गरजा आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या माणसाच्या गरजा हे स्टील, सिमेंट, ॲल्युमिनियम याच्याऐवजी एकट्या बांबूवर पुरा करता येऊ शकतात आणि मग कार्बन पण संपल. तर मेट्रिक टन वर्षाला बायोमास म्हणून बांबू लागणार आहे. पूर्णपणे या कामासाठी वाहून घ्यायचं ठरवलेलं आहे. बाकीचे 3 जिल्ह्याचे अधिकारी इथे येतील. मला आपल्याला सगळ्या पत्रकारांना विनंती करायची आहे की तुमच्या हातामध्ये महासत्ता आहे, एखादी विचार तुम्ही सगळ्या जगापर्यंत पोहोचू शकताय. हे जर वाढवले तर आपण वाचू शकतो, नाही तर नाही. मग या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारचं मी अभिनंदन करते, जे आम्ही पेरायचं ठरवलेलं आहे आणि याच्यासाठी जी जमिनीवरची तयारी करणं गरजेचं आहे ती तयारी करायसाठी आजची ही बैठक होती आणि या बैठकीचं मी आपल्याला माहिती दिली. त्याच्यामुळं आज घडीला तरी आज तर ह्याला 9 रुपये मिळतात, हे शेतकऱ्याला परवडत नाही, शेतकऱ्याला परवडतात 11 रुपये. मग आता करायचं काय, तर आपल्या महाराष्ट्राचे ही ऊर्जा निर्मितीचा जो विभाग आहे त्याचे CMD अल्बनगन, तर या अधिकाऱ्याने आता निर्णय असं केला. आता आपली जी भीती आहे ती भीती सपशेल खोटी आहे, का तर मिळतच नाही मटेरियल. आता दिल्लीमध्ये जे लोकसभा नवीन तयार झाली त्याचं फ्लोरिंग आहे 5 लाख स्क्वेअर फूट बांबूचं.